नमस्कार. तुम्ही अजूनही जर व्यावसायिक सॅनिटरी पॅड्स वापरत असाल तर ती बदलण्याची वेळ आलेली आहे. का ते सांगते. तुम्हाला दिसणारा अतिशय शुभ्र पांढरा जो रंग आहे तो मूळ रंग त्या पॅड्सना नाही. त्यांना अतिशय शुभ्र आणि चमकदार बनवण्यासाठी त्याला खूप साऱ्या केमिकल प्रोसेसेसमधून जावं लागतं आणि या केमिकल प्रोसेसेसमध्ये त्यांना ब्लिचिंग प्रोसेसमध्ये जावं लागतं, ज्याच्यामध्ये खूप सारे हार्मफुल केमिकल्स ॲड केले जातात. हल्लीच झालेल्या सर्वेक्षणाप्रमाणे ऑलमोस्ट सर्व पॅड्स हे वोलेटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड उत्सर्जित करतात, जे स्त्री शरीरातील हॉर्मोनल इम्बॅलन्स करण्यासाठी सक्षम आहेत. या पॅड्समधील डायऑक्सिन नामक घटक जो आहे हा कार्सिनोजेनिक आहे, ज्यामध्ये आपल्या शरीरामध्ये कॅन्सर निर्माण करणाऱ्या पेशींना सपोर्ट करण्याची क्षमता आहे. कॅन्सर निर्माण करणाऱ्या पेशींना हे डायऑक्सिन सपोर्ट करतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जो वोलेटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड या नॅपकिन्सद्वारे उत्सर्जित केला जातो तो वजायनली आपल्या शरीरामध्ये जास्त ॲब्झॉर्ब केला जातो. ओरली त्याचं सेवन करण्यामध्ये तो जितका आपल्या शरीरात ॲब्झॉर्ब केला जात नाही त्याच्या 18 ते 20% जास्त वजायनली आपल्या शरीरामध्ये तो ॲब्झॉर्ब केला जातो. आणि निसर्गासाठी देखील हे सॅनिटरी नॅपकिन्स हार्मफुल आहेत. हे बायोडिग्रेडेबल नाही. तसंच हे पॅड्स जर आपण खूप वेळ वापरले, एक पॅड खूप वेळ वापरले तर UTI होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. एक पॅड हे 4 तासाच्या अंतराने आपण बदललंच पाहिजे, कारण मॉइश्चर राहून तिथे किटाणू वाढण्याची शक्यता असते आणि त्यामुळे आपल्याला UTI होऊ शकतं. आणि म्हणूनच मी सजेस्ट करीन तुम्ही कॉटनचे बायोडिग्रेडेबल